नमस्कार मंडळी, मी कविता तुमचं सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप आणि मनापासून स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला आषाढी अमावस्येच्या दिवशी दीपपूजन कसे करावे, कधी करावे, तर ही सर्व माहिती आणि प्रत्यक्ष कृतीसह व्हिडिओमध्ये तुम्हाला मी दाखवणार आहे. तर त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आषाढी एकादशीपासून प्रभू विष्णू निद्रासनात जातात आणि त्याच दिवसापासून चातुर्मास सुरू होतो. चातुर्मास सुरू झाल्यानंतर पहिली अमावस्या म्हणून आषाढी अमावस्या अर्थातच दीप अमावस्या साजरी केली जाते.
आपल्या संस्कृतीत दिव्याला फार महत्त्व आहे. प्राणालाही प्राणज्योत म्हटले जाते. दिवा हे मांगल्याचे प्रतीक आहे असे म्हटले जाते. घरातील इडापिडा टाळून अज्ञान, रोगराई दूर करून ज्ञानाचा प्रकाश पसरवण्यासाठी दीप प्रज्वलित करून त्यांची पूजा करावी अशी मान्यता आहे. म्हणून आपल्या वैदिक संस्कृतीत दीपपूजेला मोठे महत्त्व आहे. दीप अमावस्येच्या दिवशी पवित्र नदीमध्ये स्नान करण्याचे, तसेच गरीब लोकांना, गरजूंना दान करण्याचे आणि आपल्या पूर्वजांना, पितरांना पितृतर्पण करण्याचे, या तीन गोष्टींना म्हणजे स्नान, दान आणि पितृतर्पण या तीन गोष्टींना विशेष महत्त्व आहे दीप अमावस्येच्या दिवशी. यावर्षी योगायोगाने दीप अमावस्या आणि गुरुपुष्यामृत योग एकाच दिवशी आले आहेत, त्यामुळे या दिवसाचं महत्त्व आणखीनच वाढलं आहे. गुरुपुष्यामृत योग म्हणजे काय? ज्योतिषशास्त्रात 27 नक्षत्रांचा उल्लेख असून पुष्य नक्षत्राचे खास महत्त्व आहे. जेव्हा हे नक्षत्र गुरुवारी येते तेव्हा त्याला गुरुपुष्यामृत योग म्हटलं जातं. हा सर्वात दुर्मिळ आणि सर्वोत्कृष्ट योग मानला जातो, शुभ योग मानला जातो. त्यामुळे या दिवशी आपण कुठल्याही शुभ गोष्टी करू शकतो, जसं की गृहप्रवेश, नवीन व्यवसायाला प्रारंभ, आपले बंद पडलेले काम सुरू करणे, धार्मिक गोष्टी जसं की जप, तप, मंत्र, संकल्प, साधना या कुठल्याही शुभ गोष्टी आपण या दिवशी करू शकतो.
यंदा 23 जुलै 2025 रोजी उत्तर रात्र 2:28 अमावस्या तिथी सुरू होणार आहे. ते 24 जुलै उत्तर रात्र म्हणजे 0:45 वाजेपर्यंत अमावस्या तिथी आहे आणि गुरुपुष्यामृत योग 24 जुलै रोजी सायंकाळी 4:43 म्हणजे 4:45 पासून ते दुसऱ्या दिवशी शुक्रवारी सकाळी 5:57 पर्यंत आहे, म्हणजे 6 वाजेपर्यंत. आणि या काळात तुम्ही कोणतेही शुभ कार्य वगैरे करू शकता.
गुरुवारी या दिवशी भगवान विष्णूसोबत बृहस्पती देवाचीही पूजा केली जाते. या नक्षत्राचे स्वामी शनिदेव आहेत, म्हणून शनिदेव आणि बृहस्पती या दोघांचा गुरुपुष्य योगावर प्रभाव आहे.
आषाढी अमावस्येला आपल्या घरातील जे काही दिवे असतील म्हणजे आपल्या रोजच्या वापरातील दिवे, त्याचबरोबर आपण सणवाराला काही दिवे वगैरे वापरत असतो, तर ते सर्व घासून पुसून स्वच्छ करायचे आहे. तर दिव्यांमध्ये निरंजन, मातीचे दिवे, मातीचे पणत्या, समई, त्याचबरोबर नवरात्रीमध्ये आपण जो अखंड दिवा वगैरे लावतो, तर जेवढे काही दिवे असतील तर ते सर्व तुम्ही घासून पुसून अगदी स्वच्छ करायचे आहे. आणि त्याचबरोबर आपल्या घरातील देव, त्यानंतर देवपूजेचे काही साहित्य असतं, ताट, तांब्या, तर या सर्व वस्तूसुद्धा आपल्याला घासून पुसून स्वच्छ करायचे आहे. दिवेसुद्धा लखलखीत करायचे आहे. त्यानंतर या दिवशी कणकेच्या दिव्यांनाही खूप महत्त्व असतं, तर त्यामुळे या दिवशी कणकेचे दिवे बनवले जातात, म्हणजे गूळ घालून केलेले कणकेचे दिवे बनवले जातात. यालाच उकडीचे दिवेही म्हटले जातं. बरेच जणांकडे या दिवशी पुरणाचे दिंडे बनवले जातात, म्हणजे पुरण घालून केलेले दिंडे बनवून त्याचा नैवेद्य दाखवला जातो. तर असे आपल्याला 5 किंवा 7 गूळ घालून केलेले कणकेचे दिवे तयार करून घ्यायचे आहे. आषाढी अमावस्येच्या दिवशी जर तुम्हाला दीपपूजन करायचं असेल तर तुम्ही अगदी सकाळी आपली सगळी कामे आटोपल्यानंतर, म्हणजे देवपूजा वगैरे झाली तर त्यानंतर तुम्ही आपल्या देवघरासमोरच ही पूजा मांडू शकतात किंवा अगदी संध्याकाळी दिवे लागण्याच्या वेळेससुद्धा ही पूजा तुम्ही करू शकतात. तर आता पूजा कशी करायची ते बघूया. तर पूजा करण्यासाठी सर्वप्रथम आपल्याला पाट किंवा चौरंग मांडून घ्यायचा आहे. आपल्याकडे किती दिवे आहेत किंवा किती दिव्यांची पूजा करायची आहे तर त्यानुसार तुम्ही पाट किंवा चौरंग मांडू शकतात. तर त्यावर मी लाल वस्त्र अंथरून घेतलेलं आहे आणि सर्वप्रथम आपल्याला गणपती बाप्पाची पूजा करून घ्यायची आहे, गणेश पूजन करायचं आहे. तर त्यासाठी मी इथे थोड्याशा अक्षता ठेवलेल्या आहेत आणि त्यावर गणपती बाप्पांची मूर्ती ठेवलेली आहे. तर गणपती बाप्पाला आपण हळद, कुंकू, अक्षता, फुलं वाहून गणपती बाप्पाची पूजा करून घ्यायची आहे. आणि पूजा करत असताना वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा असा मंत्र म्हणून गणपती बाप्पाची पूजा करायची आहे. फूल अर्पण करायचं आहे, नमस्कार करायचा आहे गणपती बाप्पांना आणि त्यानंतर दिव्यांची पूजा करायची आहे. तर दिव्यांची पूजा करण्यासाठी किंवा दिवे मांडण्याआधी सर्वप्रथम आपल्याला दिव्यांनाही आसन द्यायचं आहे. तर दिवा कधीच असाच आपण रिकामा म्हणजे डायरेक्ट ठेवायचा नसतो, तर त्याआधी फुलांचं आसन द्या किंवा अक्षतांचं आसन द्या, कुठलंही तुम्ही आसन देऊ शकतात. तर इथे मी थोड्या थोड्या अक्षता ठेवून घेत आहे आणि त्यावर आपल्याला दिवे ठेवायचे आहे. तर आता आपल्याकडे जेवढे दिवे असतील त्याप्रमाणे तुम्ही दिव्यांची सजावटसुद्धा पाटावर किंवा चौरंगावर करू शकतात. आषाढ अमावस्या ही आषाढ महिन्याच्या कृष्ण पक्षातील 15वी तिथी आहे आणि आषाढ अमावस्येलाच divyachi amavasya, दीप अमावस्या, गतहारी अमावस्या किंवा गटारी अमावस्या असे सुद्धा म्हणतात. अशा बऱ्याच नावांनी आषाढी अमावस्येला ओळखले जाते. आषाढी अमावस्येला दिव्यांची पूजा करून श्रावण महिन्याच्या स्वागताची तयारी केली जाते, कारण आषाढ अमावस्या संपली की दुसऱ्या दिवसापासून श्रावण महिना सुरू होतो आणि श्रावण महिना हा सणांचा महिना म्हणून ओळखला जातो आणि श्रावण महिन्यापासून सण सुरू होतात. तर प्रत्येक आपल्याला सणाला दिवे असतील किंवा पूजेचे साहित्य वगैरे लागत असतं, तर त्या आधीच आपण या सर्व गोष्टी म्हणजे अगदी घासून पुसून स्वच्छ करतो. त्याचप्रमाणे दिव्यांची पूजा करत असतो. तर एक प्रकारे आपण श्रावण महिन्याच्या स्वागताचीच तयारी करत असतो असं म्हटलं तरीही चालेल.
अंधारातून प्रकाशाच्या वाटेवर नेणारा हा दिवा मांगल्याचे प्रतीक आहे. दिव्याशिवाय कोणतीही पूजा ही अपूर्ण असते. त्यामुळेच अनेक चांगल्या वाईट प्रसंगामध्ये आपल्या संस्कृतीत दिव्याला विशेष महत्त्व आहे. अमावस्येच्या रात्री प्रकाशाचे विशेष महत्त्व असते. ज्या काळात अंधारी रात्रीसाठी कृत्रिम प्रकाशाची सोय नव्हती त्या काळात प्रचलित असलेले दीपपूजन औचित्यपूर्ण होते. आषाढ, श्रावण हे महिने पावसाळ्याच्या काळात येतात आणि आषाढ महिन्यातील काळोखी दिवस दूर सारून श्रावणासारखं मांगल्य, समृद्धी आपल्या आयुष्यामध्ये नांदावी या प्रेरणेने आषाढ महिन्याच्या शेवटच्या दिवशी दीपपूजन करून दीप अमावस्या साजरी केली जाते. आषाढानंतर श्रावण हा या हिंदू धर्मियांच्या अत्यंत पवित्र समजल्या जाणाऱ्या महिन्याची सुरुवात होत असते. दीप अमावस्येला दीपपूजन केले जाते. या दिवशी घरातील सर्व पितळेचे, चांदीचे दिवे घासून पुसून स्वच्छ केले जाते. पाटाभोवती रांगोळी काढली जाते. त्यानंतर पाटावर स्वच्छ कापड पसरून दिव्यांची मांडणी करतात. दिव्यामध्ये तिळाचे तेल किंवा तुपाच्या वातीने ते दिवे प्रज्वलित केले जातात. तर पूर्वी पुरेसं असं तेल किंवा तूप रॉकेलचे दिवे लावले जायचे आणि ते दिवे म्हणजे काचेचे दिवे असायचे.
त्यामुळे
तर ते दिवे पूजेमध्ये मांडले जायचे आणि कोणता म्हणजे सर्व दिवे न लावता कोणताही एक दिवा म्हणजे त्याचं प्रतिनिधित्व म्हणून तो एक दिवा लावला जायचा आणि बाकीचे सर्व दिवे हे फक्त पूजेमध्ये मांडले जायचे आणि त्या दिव्यांची पूजा केली जायची. तर आता इथे सर्व दिवे मी पाटावर व्यवस्थित मांडून घेतलेले आहे आणि सर्व दिव्यांमध्ये तेलसुद्धा घालून घेतलेलं आहे आणि दोन वातींची मिळून आपल्याला एक वात करायची आहे, म्हणजे सर्व दिव्यांमध्ये दोन दोन वाती घालायची आहे. निरंजनमध्ये तूप घातलेलं आहे. तर अशा प्रकारे सर्व दिवे मांडून आता दिव्यांची हळद, कुंकू, अक्षता वाहून पूजा करून घ्यायची आहे. त्यानंतर आता सर्व दिव्यांना मी फुलं वाहून घेणार आहेत. आपल्याजवळ आपल्या लहान मुलांना सुद्धा नक्की बसवा पूजा करत असताना, कारण आपण काय करत आहोत ते सुद्धा त्यांना समजेल आणि आपल्या सणांविषयी किंवा संस्कृतीविषयी त्यांना समजून सांगत जा, म्हणजे त्यांना सुद्धा ते समजेल आणि त्यांना सुद्धा ती करण्याची आवड निर्माण होईल. आषाढ अमावस्येच्या दिवशी मांसाहार करावा का नाही असाही बऱ्याच जणांना प्रश्न असतो. तर खरं तर गटारी म्हणजे आषाढी अमावस्येला गटारी अमावस्या म्हणतात आणि गटारी अमावस्येचं खरं नाव आहे गतहारी अमावस्या. गत आणि आहार या दोन शब्दांपासून बनलेला हा शब्द म्हणजे गतहार. गत म्हणजे गेलेला, म्हणजेच गतहाराचा अर्थ आहे त्यागलेला आहार असा होतो. म्हणजे श्रावण महिन्यात मद्यपान, मांसाहार अशा गोष्टी वर्ज्य केल्या जातात आणि याशिवाय श्रावण महिन्यात कोणताही पदार्थ म्हणजे मांसाहार वगैरे केला जात नाही. तर त्यामुळे आषाढ अमावस्येच्या दिवशीसुद्धा आपण एक प्रकारे दिव्यांची पूजा करत असतो किंवा पूजापाठ करत असतो. तर त्यामुळे या दिवशीसुद्धा आपण मांसाहार वर्ज्य करायचा आहे.
इथे मी सर्व दिवे प्रज्वलित करून घेतलेले आहे आणि दिवे प्रज्वलित करत असताना शुभम करोती कल्याणम आरोग्यम धनसंपदा शत्रुबुद्धी विनाशाय दीपज्योती नमस्तुते हा मंत्र म्हणायचा आहे. त्याचबरोबर आपण जे 5 कणकेचे दिवे बनवलेले होते तर ते सुद्धा तुपाने प्रज्वलित करून घ्यायचे आहे, तूप घालून, आणि त्याचा नैवेद्य आपल्याला सर्व म्हणजे पूजेसमोर दाखवायचा आहे. तर या दिवशी गोड कणकेच्या दिव्यांचा नैवेद्य दाखवला जातो, त्यामुळे काही जण पुरणाचे दिंडे बनवून त्याचा नैवेद्य दाखवतात. त्याचबरोबर आपण आपल्याकडे गोड काही मिठाई किंवा फळे वगैरे असतील तर त्याचाही तुम्ही नैवेद्य इथे दाखवू शकतात. त्यानंतर गणपतीची आणि दिव्यांची आरती म्हणायची आहे. तर आता दिव्यांची आरती आपण म्हणून घेऊया. जय देव जय देव जय निरांजना, निरांजन ओवाळून तुझिया समचरणा. जय देव जय देव जय निरांजना, निरांजन ओवाळून तुझिया समचरणा. जय देव जय देव. पंच प्राणांचे निरांजन करुणी, पंचतत्वे वाती परिपूर्ण भरुणी, मोहम ममतेने समूळ भिजवणी, अपरोक्ष प्रकाश दीप पाजळवणी. जय देव जय देव जय निरांजना, निरांजन ओवाळून तुझिया समचरणा. जय देव जय देव. ज्वालाना काजळी दिवस ना राती, सदोदित प्रकाश भक्तीने प्राप्ती, पूर्णानंदे म्हणालो बोलावे किती, उजळम हे शिवराम भावे ओवाळीती. जय देव जय देव जय निरांजना, निरांजन ओवाळून तुझिया समचरणाम. जय देव जय देव. तर आता इथे सर्व पूजा झालेली आहे आणि सर्वात शेवटी दीप अमावस्येची कहाणी ऐकावी किंवा वाचावी, त्याशिवाय पूजा अपूर्ण असते असं म्हटलं जातं. तर या दिवशी आपल्या देवांसमोर, उंबरठ्यावर, घरात, अंगणात, तुळशीसमोर तर सर्वीकडे दिवे लावून आपलं घर पूर्णपणे उजळून काढायचं आहे. या दिवशी दीपदान करण्याला खूप महत्त्व आहे. तर दीपदान केल्यामुळे अकाल मृत्यू टळतो. त्याचबरोबर माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूंना प्रसन्न करण्यासाठी दीपदान केले जाते. घरगुती वाद टळतात. आयुष्यातील अंधकार दूर होऊन प्रकाशाची वाट दिसण्यासाठी दीपदान करावे. धनसमृद्धी टिकून राहण्यासाठी सुद्धा दीपदान केले जाते. तर त्यामुळे या दिवशी दीपदान सुद्धा तुम्ही नक्की करू शकतात. आणि आपल्या पित्रांना सुद्धा प्रसन्न करण्यासाठी पित्रांसाठी एक दिवा जरूर लावावा. तर पित्रांसाठी दिवा लावण्यासाठी तो कोणताही एक मातीचा घ्या किंवा यापैकी एक कणकेचा दिवा सुद्धा घेऊ शकतात. तो दक्षिण दिशेला तोंड करून लावायचा आहे. म्हणजे आपण पित्रांसाठी एक दिवा लावायचा आहे. आणि त्याचबरोबर या दिवशी आपल्या घरातील अंशाचा दिवा म्हणजे आपले मुले, मग मुलगा असो किंवा मुलगी असो, तर आपल्या मुलांचं औक्षण करायचं आहे या दिवशी. तर आपल्या मुलांनासुद्धा आपल्या मुलांचं आरोग्य, नंतर मुलांच्या सुखसमृद्धीसाठी या दिवशी मुलांना औक्षण करायचं आहे, मुलांना ओवाळायचं आहे.
तर अशा प्रकारे संपूर्ण आषाढी अमावस्येचा, दीप अमावस्येचा पूजाविधी आहे. तर या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सर्व माहिती, सर्व कृती दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट करून चॅनलला सबस्क्राईब करा आणि असे छान नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी शेजारी दिलेल्या बेल आयकॉनलाही प्रेस करा. तर पुन्हा भेटूया अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.